चला तर फायनली इतकी सुंदर अशी यमी.
नाही नाही नाही, छी आहे. हे बघ, आणि त्याच्यासाठी मी छोटंसं शर्ट घेतलेला आहे. तो शर्ट मी फक्त एकदा घातलेली आहे पूर्ण. आता तुम्ही राजस्थान टूरच्या वेळेस बघितले असेल. Everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर येस, आता सकाळचे वाजले आठ. घरचा स्वयंपाकसुद्धा झालेला आहे, जियानाचा टिफिनसुद्धा कॅरी केला आहे आणि आता आम्ही चाललो आहे जियानाच्या स्कूलमध्ये, because आज आहे जियानाचा इंटरव्ह्यू आणि सोबतच मे बी आमचासुद्धा होईल इंटरव्ह्यू. म्हणजे ॲज सच काही नाही, तिला फक्त थोडंफार विचारेल त्या फ्लॅश कार्ड्सवरून की आयडेंटिफाय करायला लावेल सगळ्या गोष्टी आणि पोयम वगैरे म्हणायला लावल्या. तर तर आम्ही थोडीफार प्रॅक्टिस तर तिची कालपासून घेतोच आहे. तर ती बोलतसुद्धा आहे, what is your name सगळं सांगते. आता बघू तिथे गेल्यावर काय होते. <laughs> चला, तू बोलशील ना? काय म्हणेल तुला teacher? What is your name? Apple नको सांगू आता मला. What is your name? हां, हे ॲपल आहे. हां, what is your name? चापले. हां, हे काय आहे? हे हे काय आहे? हे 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 बघ ना, हे काय आहे? बनाना आहे. आणि हे वॉटरमेलन. सांगशील ना यांना बोलायचं आहे तेव्हाच तुला ॲडमिशन मिळते तिथे. हां, ते कोकोनट खाते ना तू? हां.
A few moments later.
चला तर जियानाची जी ॲडमिशन प्रोसेस होती ती झाली आणि आता घरी आलो. आता ऑफिसची तयारी आणि त्यासोबतच जियानाला स्कूलला सोडायचं आहे, कारण तिची बॅग आणि तिचा टिफिन काही कॅरी केला नव्हता, तर त्यामुळे. आणि दीपालीचं पण ऑलमोस्ट सगळं कंप्लीट झालेलं आहे, त्यामुळे ती आता करेल एडिटिंगचे कामं. मी जाईल ऑफिस आणि जियाना जाईल स्कूलला. तर आम्ही दिवसभरात काय करू, इव्हिनिंगला काय करू, नक्की तुमच्यासोबत पुढे शेअर करू. तर तुम्ही व्लॉगला असंच कंटिन्यू करा. आणि आज आहे ब्रेकफास्टमध्ये मेथीचे पराठे. मला दही देणार आहे की कढी देणार आहे?
तुझे म्हणशील तर दही पण आहे.
कढीच देऊन दे ना.
पण दही, हां ठीक आहे,
है ना, ते पॅकेट नाही फोडलं आहे ना तू अजून?
कसलं फोडलं आहे.
दहीचं फोडलं नाही नाही, गोड दही ग.
हो, गोड दहीच म्हणते मी.
अच्छा ठीक आहे, पहा तुला जे वाटते ते दे, मला दोन्ही आवडेल.
काय देऊ मग? हे बघा, आता कढी खाली तर दही मिळून जाईल.
ठीक आहे, चल चला. तर टिफिनमध्ये आहे आज मेथीचे थेपले म्हणजेच पराठे आणि त्यासोबत दही. माझं फेवरेट आहे दही. थोडी सर्दी आहे बट स्टील चालून जातं.
दार बंद करू? बरं, दार बंद करते. बाय. हा मम्मा काम बघ म्हणते मोबाईल मधले. <laughs> बापरे.
मोठी झाली तू.
चला bye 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 करू. हां, बाय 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 बाय. चला बाय. तर ह्या दोन पिलो मी ॲमेझॉनवरून मागवल्या होत्या आणि सोबतच रिफिल पॅकसुद्धा आलं होतं. तर मी त्याच्यामध्ये कॉटन रिफिल करते. जर तुम्हाला ह्या पिलोज हव्या असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, तुम्ही तिथनं परचेस करू शकता. चला तर आता वाजले दुपारचे साडेबारा. Pranav गेले ऑफिसला, जियाना गेली होती स्कूलला. जियानाला स्कूलमध्ये आणायचा सुद्धा वेळ झालेला आहे. तर मी आता चालली आहे जियानाला स्कूलमध्ये आणायला. सकाळी आम्ही गेलो होतो तिच्या स्कूलच्या ॲडमिशनसाठी आणि त्या सगळ्या प्रोसिजर झालेल्या आहेत. मग मी तुम्हाला Pranavने सांगितलं सुद्धा असेल. तर स्कूल वगैरे आम्ही रिव्हील नाही करणार फॉर प्रायव्हसी पर्पज, because आता जियानासुद्धा मोठी होत आहे आणि आम्हाला त्या सगळ्या गोष्टी ह्या प्लॅटफॉर्मवर तरी नाही शेअर करायचं ह्या सगळ्या गोष्टी. आतापर्यंत प्ले स्कूलमध्ये होती तर चालत होतं त्या सगळ्या गोष्टी, पण आता ती मोठी होते तर मला असं वाटतं की नाही शेअर करायला पाहिजे. म्हणजे मी कम्फर्टेबल नाही, इवन मी आणि Pranav आम्ही दोघंही कम्फर्टेबल नाही आहे स्कूलचं नेम वगैरे रिव्हील करण्यासाठी. पण तिची ॲडमिशन जर मात्र झालेली आहे. जर तुमच्या लेकरांची अजूनपर्यंत ॲडमिशन नसेल झाली तर नक्की जाऊन करा, because जर शेवटी ॲडमिशन करायला जाल तर डोनेशन तर घेतातच. मी तर आताही ॲडमिशन केलेली आहे, नंबर लागलेला तरी डोनेशन पे करावंच लागत आहे स्कूलमध्ये, तरी पण नंतर मग ॲडमिशन होणार नाही आणि मग लेकरांचा ना वर्ष वाया जातं त्याच्यामुळे. तर येस, मी आता चालली आहे जियानाला घेऊन शॉपिंग करायला, because उद्या आहे बड्डे. तो कोणाचा आहे तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये कळेल. तर मला त्याच्यासाठी गिफ्ट घ्यायचं आहे आणि Pranavला यायला आज खूप वेळ होईल, म्हणजे संध्याकाळीच त्याला होईल घरी यायला. तर मग ती संध्याकाळी पॉसिबल नाही राहणार आणि संध्याकाळी खूप थंडी असते, तर आम्ही जियानाला म्हणजे सहजासहजी असं बाहेर काढत नाही आम्ही, because खूप थंड होते आणि मग परत तेच सर्दी खोकला ती सायकल रिपीट होते परत परत. म्हणून मग जियानाला तर आम्ही घेऊन जाणार नाही, तर म्हणून मग मी आताच घेऊन येते. थोडं जवळच एक दोन शॉप्स आहे तिथेच बघेल. आज दिवसभरात काय होणार आहे मी हे तर तुमच्याबरोबर ब्लॉग थ्रू शेअर करणारच आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि इथे मी जियानासाठी कॅरी करते एक लाडू, because तिला खूप भूक लागेल आणि ते काही कंट्रोल होणार नाही. <laughs> नाही नाही छी आहे. हे बघा, मी म्हटलं ना जर हिच्यासाठी मी आता काही आणलं नसतं ना तर हिनी नक्कीच मला घरी घेऊन गेली असती. आता ही चलायचं. कसली चॉकलेट जियाना, ती तिथेच ठेवून दे. चॉकलेट खायची नसते ना. तिला स्कूलमध्ये आज मिळाली आहे चॉकलेट, तर ती बॅगमध्ये भरून घेऊन येते आणि मग घरी जाऊन डस्टबिनमध्ये टाकते. है ना जियाना?
हळूच ये ना, तुला लागेल. हम्म, ठेवून दे ती, ठेवून दे, ठेवून दे. हा बरं बरं, काही नाही. टिफिन फिनिश केला? गुड गर्ल. नाही, आधी खाऊन घ्या, आधी खाऊन घ्यायचं मग बोलायचं, असं नाही बोलायचं. काय झालं मग तुला? काय झालं? अच्छा, तू बटन प्रेस केली होती. हम्म. काय आता नको ना प्रेस करू असं. चल. ए, ए. जियानाचं झालं सुरू. जियाना तुला नाही घ्यायचंय, तुझं तुझं घ्यायसाठी आपण डॅडी बरोबर येऊ ना. हा वाजले दुपारचे तीन. जियाना आत्ताच झोपली तेवढ्या वेळापूर्वी. आम्ही दोन वाजता घरी आलो. मी आतापर्यंत तिच्याच पाठीमागे होती. तिने सुद्धा जेवण केलं, मी सुद्धा जेवण केलं. तिला झोपायचंच नव्हतं, पण कसं तरी तिला मी झोपवलं. Because जर दुपारची आता झोप नसती झाली ना, तिने नेमकं जेव्हा आम्ही जिमला जातो ना तेव्हा ती त्रास देते आणि तेव्हा ती झोपते, म्हणून मग मी तिला आताच झोपवून दिलं. तर मी तुम्हाला दाखवते की मी हे गिफ्ट आणलं. येस, तर हे आहे. मी त्याच्यासाठी हे क्यूट असं शर्ट घेतलेलं आहे आणि ब्लॅक कलरचा जीन्स घेतलेला आहे. तर मी पार्टीवेअर घेत नाही युजली. जेव्हा बर्थडेज असतात ना, मी खूप म्हणजे आधी इनिशियली मी बर्थडे पार्टीजमध्ये द्यायची, पण लास्ट इयर जसं मी शालोमला एक ब्लेझरचा सेट दिला होता पूर्ण, मी तुमच्याबरोबर शेअरसुद्धा केलं होतं ते. पण तेच आहे की तसे पार्टीवेअर ड्रेसेस ना एक नाही तर दोनदाच घालण्यात येतात फक्त, आणि मग त्याच्यानंतर ते पडून राहतात आणि मग ते लगेच छोटेसुद्धा होऊन जातात. पण हे असे जर कपडे घेतले ना आपण, जीन्स, टी शर्ट, शर्ट, मुलींसाठी सुद्धा असं जर कॅज्युअल ड्रेसेस घेतले ना तर ते लगेच फ्रिक्वेंटली कामात येतात आणि घालण्यात सुद्धा येऊन जातात. तर ते वर्थ असतं, म्हणून मग मी त्याच्यासाठी असं काहीतरी घेतलं. मला जियाना झोपली आहे म्हणून मग जे शांततेत काम होऊ शकतं ते म्हणजे मला जियानाचे कपडे सॉर्ट आउट करायचे, because मी थोडंफार किचनमध्ये काही आवाज केला ना जियाना लगेच उठून जाईल आणि जास्त वेळ झाला नाही तिला झोपून. तर मी एवढ्या वेळात जियानाचे कपडे सगळे सॉर्ट करून घेते. भरपूर असे कपडे जे तिला आता होत नाही, हाईट झालेली आहे, हेल्दीसुद्धा झालेली आहे, तर छोटे कपडे तिला होत नाही, तर जे कपडे होत नाही ते सगळे साईडला करेल आणि मी ते पाठवून देईल. जियानाचे हे जे कपडे आहेत ना ते फक्त एकदा घातलेले आहे तिने. आता तुम्ही राजस्थान टूरच्या वेळेस बघितले असेल, तिला आता होतच नाही आहे, सगळं पडून आहे, हे नवीन आहे, एक एकदाच वेअर केलेले कपडे आहेत सगळे. जियानाचा प्रॉब्लेम काय ना, जियानाचं डोकं थोडं मोठं आहे त्याच्यामुळे तिला असे कपडे होत नाही. मला इथे इथे जेव्हा बटन्स असतात ना ते तसेच कपडे घ्यावे लागतात, नाहीतर मग मागे बटन झीप असे कपडे मी प्रिफर करते. पण राजस्थानच्या वेळेस ते तेव्हा ऑप्शनच नव्हतं घ्यायचं, म्हणून मग असे कपडे तिला घ्यावं लागले. तर ते आता सगळे छोटे होते. लेकरांचं खूप असतं, पण लगेचच मोठे होतात आणि लगेचच छोटे होतात. आणि Pranavचा त्यात क्रायटेरिया आहे की फिटोफिट कपडे घे, जास्त लूज घेऊ नको. माझं असं असतं की एक नंबरही थोडा मोठा घे, जेणेकरून ते दोन महिन्यामध्ये एक महिन्यामध्ये कामात येईल. पण Pranavचं असं असतं नाही, सगळे तिला आताच्या मापाने तू कपडे घे आणि तिचे लगेच कपडे सगळे छोटे होतात मग. पण ठीक आहे, आहे ज्यांना आम्ही देतो, म्हणजे कझिनच आहे आमचे, तर आहे छोटे छोटे बेबीज आहेत म्हणून ते कपडे कामात येतात, म्हणून एवढं असं वाटत नाही की वेस्ट झाले म्हणून. डॅडी ऑफिसला तुझे कपडे सॉर्ट करते ना मम्मा. मी म्हंटल ना जियाना उठेल आणि जियाना उठली. <laughs> जियाना काय अर्धा तास पण झोपली नाहीये तू. माझे कपडे का बरं काढले हे ना? हा बरं बस बस. साईज नाही जियाना. हा आपण जेव्हा पार्टीला जाऊ तेव्हा घालूया. हम्म? आणि जियानाला ना असे कपडे आवडतात, पार्टी वेअर वाले कपडे आवडतात. घरी पण असेच घालून दे, बाहेर पण असेच घालून दे, हो ना ग?
चला तर आम्ही रेडी झालेलो आहे परत. आता वाजलेले इव्हिनिंगचे पावणे सहा. ऑफिसमधनं मी पाच वाजता आलो आणि आता जाऊ आम्ही जिमला, वर्कआउट करू. वर्कआउट मिस नाही झाला पाहिजे. जर वर्कआउट मिस झाला तर तो दिवस काहीतरी वेगळाच जातो, झोप नाही येणार, भरपूर काही गोष्टी होतात. चला तर मग आता जिमला जाऊ, जियानाला आईबाबांकडे ड्रॉप करू आणि मग परत येऊ. आणि दीपाली आज काय बनवणार आहे नक्की मी तुमच्यासोबत पुढे शेअर करेन.
कुठे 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 मोबाईलचा केबल कुठे सांग लवकर जियाना, कुठे कुठे? चल लवकर.
मला नाही दिसत आहे. पण जियाना तिथे नाही आहे जिथे असतो.
दोन्ही केबल नाही आहे, लास्ट टाइम एक बोलवलं.
एक आहे Pranav आजताच होता आणि बघ इथे आणून ठेवला इथे.
आणि ही जी सिरीज आहे ही माझी फ्यूज गेलेली आहे. हे बघा अशी ब्लिंक करते. तर हे इलेक्ट्रिशियनला दाखवायचं आहे.
कशात टाकू?
हे आहे त्या बॅगमध्ये. चला तर जियानाचा टिफिनसुद्धा घेतलेला आहे, त्यामध्ये घेतली आहे खिचडी. ते ठेवून दे ना बेटा घरी.
वरचं ती पिशवी घेशील? मी पकडते मग तू काय ठेवून दे, घरी ठेवून देऊ. आल्यावर खेळायचा. बरं चल ए बाळा.
चला तर जिम झाली, वर्कआउट झाला. वर्कआउटमध्ये होता आज शोल्डर आणि फ्रेशसुद्धा झालो. आता दीपाली करत आहे स्वयंपाकाची preparation. I don't know gym जीव दिवसभरचे कामं, त्यानंतर जिम केल्यानंतर ती कशी कामं करत असेल तिलाच माहिती बाबा, <laughs> माझ्याकडनं तर नाही होणार. तर ती करत आहे आता स्वयंपाक पूर्ण. कशाची भाजी बनवणार आहे पुढे मी तुम्हाला दाखवलंच. आणि जियानाला सुद्धा येता येता पिक केलं. आणि आज स्पेशल हलवा सुद्धा बनणार आहे, आजच बनवणार आहे. हां इतकं सारं वेळ लागेल.
तिला पण बनवायला वेळ लागेल.
आज नाही, उद्या करू तो प्लॅन, कारण आज ऑलरेडी <laughs> दीपालीला खूप दिवसानंतर आज भूक लागलेली आहे. तर सगळ्यात अगोदर आम्ही आम्ही म्हणजे दीपाली स्वयंपाक बनवेल आणि आम्ही जेवण करू. चला तर अंडे पाहून तुम्हाला कळलंच असेल की आज आहे तवा एग.
तेव्हा एक
कसा होता दिवस तुझा आजचा?
मस्त एकदम बिझी बिझी छान.
बिझी छान वाटतो.
पण जियाना स्कूलमध्ये गेली ना तर बरं राहतं, म्हणजे उगाच
हम्म. तो दोन तीन तास जो मिळतो तो आपला एक बोनस टाइम असतो तो आपल्यासाठी.
तेवढं कामं सुद्धा होतात, नाही तर मग काहीच नाही.
हम्म. आता तिचा ड्युरेशन वाढणार आहे ना न्यू स्कूलमध्ये, वेळ <laughs> भरपूर मोठी होऊन जाते ती
वेळ आहे अजून सहा महिने. हम्म, आता म्हणजे तेवढं पण ड्युरेशन नको असं सध्या तरी. सध्या लहान आहे रे ती खूप.
सध्या तरी. हम्म. आज केली होती तिने सुसू स्कूलमध्ये, मॅमला सांगून की घरी येऊनच करते.
नाही, घरी येऊनच केली. मी तिथे घेऊन गेली होती.
मला असं वाटतं आज Pranavला सुद्धा भूक लागली आहे, म्हणून तो सुद्धा किचनमध्ये आला आहे. <laughs> तर त्यांनी कांदे आणि टोमॅटो मला कट करून दिले. तेवढ्याच वेळात मी चपाती बनवली. म्हणजे भाजी बनवायसाठी त्यांनी सगळं रेडी करून ठेवलं होतं. चला हेल्प करायला पाहिजे वाईफनी हजबंडला आणि हजबंडनी वाईफला. तुम्ही नसेल करत तर नक्की करा. चला मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
चला तर फायनली इतकी सुंदर अशी यमी रस्सा निघतोय.
Pranav खूप एक्साइटेड होता आज, है ना?
अगं पाहिजे का असं चेंज? हे बघा, थोडी ग्रेव्ही आम्ही जास्त बनवली आहे, तर तव्यावर जेव्हा असतं ना तेव्हा मला बोलायला नाही जमत आहे, तर तेव्हा इतकी ग्रेव्ही नाही राहत, पण ही थोडी हवी म्हणजे भातासोबत वगैरे खायला थोडी इझी जाते.
हा, तेव्हा इतकी ग्रेव्ही नाही राहत, अशी ग्रेव्ही नाही राहत.
वा, सुगंध तर खरंच खूप सुंदर येतो. Thank you so much for this wonderful tawa
एक
egg.
चला जेवण करू आता.